सांगतो. सो let's consider की तुम्ही आत्ता अशा ठिकाणी आहात जिथून तुम्हाला सक्सेसफुल बनायची इच्छा आहे. म्हणजे तुम्ही जिथे कुठं आहात त्याच्या वरच्या लेवलला तुम्हाला जायचं आहे, पैशाच्या हिशोबाने असेल, सक्सेसच्या हिशोबाने असेल, तुमच्या या इच्छा आहेत. सो let's consider की तुम्ही आत्ता सध्या ह्या ठिकाणी आहात. I know तुम्ही, म्हणजे मी हे सांगत नाही की तुम्ही एकदमच बेसिक लाईफ जगत असाल किंवा गरीब असाल किंवा स्ट्रगलर असाल, असं गरजेचं नाही. मी ओव्हरऑल सांगतोय की तुम्ही let's consider लाईफच्या अशा लेवलला आहात जिथून तुम्हाला नेक्स्ट लेवलला जाण्याची खूप जोरदार इच्छा आहे. ओके, I know तुम्ही ह्याच्यापेक्षा छान दिसता, पण सध्या माझ्या ड्रॉइंगला थोडंसं सहन करा. सो तुम्ही ह्या लेवलला आहात, तुम्हाला स्टेप बाय स्टेप आयुष्यात सक्सेसफुल बनायचं. ओके, स्टेप मग हे स्टेप काय आहेत नेमके, ह्या कोणत्या पायऱ्या आहेत ज्या मी कंप्लीट करून एक सक्सेसफुल माणूस बनू शकतो किंवा एक श्रीमंत माणूस बनू शकतो, पाहिजे त्या गोष्टी मला कमवता येतील, अशा घेता येतील, असे काय गोष्ट करावी लागणार आहे तुम्हाला आणि त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला काय गोष्टी देणार आहोत तर त्या सांगून देतो मी. सो आमच्याकडून बेसिकली तुम्हाला काय मिळणार आहे तर शिक्षण, एज्युकेशन. आजच्या सेमिनारचं बघा किंवा आमच्या कोर्समध्ये या, तुम्ही कुठलाही सेशन करा, तुम्हाला शिक्षण मिळेल पैसे कमवण्याच्या बाबतीत. कारण की आपल्या शाळा कॉलेजमध्ये किंवा घरातल्यांनी पैसे कमवण्याचं नॉलेज ऍक्च्युली दिलेलं नसतं, कारण की त्यांना स्वतःला येत नसतं. जर शाळा कॉलेजमध्ये जे शिकवणारे लोक आहेत त्यांना पैसे कसे कमवायचे हे माहीत असतं तर त्यांचा स्ट्रगल नसता बिचारांचा, त्यांना तेच करावं लागतं जे पुस्तकात छापलेलं आहे तेच शिकावं लागतं. आपण वीस पंचवीस वर्ष आयुष्यातले देतो ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन करायला, पण पैसे कमवायला कोणी शिकवत नाही. मग तुम्ही इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा किंवा तुम्ही सीए जरी झालात, पैशाच्या रिलेटेड काम जरी तुम्ही ठरवलं तरी पैसे कमवायचं कोणी शिकवत नाही. ओके, सो तुम्हाला आम्ही त्या गोष्टी शिकू की पैसे कमवण्याच्या नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत, की ट्रेडिंग कशी केली जाते, इंट्राडे कसं केलं जातं, ऑप्शनमध्ये कशा गोष्टी केल्या जातात, काय इक्विटीमध्ये असते, ट्रेडिंग करताना किंवा इन्व्हेस्टमेंट करताना कोणत्या गोष्टी कन्सिडर करायला पाहिजेत. मी तुम्हाला काही ह्याच्यातले नमुने आता थोड्या वेळात दाखवणार पण आहे. ह्याच्याबरोबर लाईफ टाईम सपोर्ट, म्हणजे तुम्हाला जे शिक्षण दिलेलं असणार आहे ते शिक्षण घेऊन तुम्ही ऍक्च्युली हे इम्प्लिमेंट कसं कराल, हे वापराल कसं आणि त्याचा वापर करून तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करत असाल तर त्याच्यातून कसं लाईव्ह ट्रेडिंगमध्ये तुम्ही हे शिकून कसं ट्रेड करू शकता. मग इक्विटी असेल, फ्युचर असेल, निफ्टी, बँक निफ्टी किंवा ऑप्शन असेल, कमोडिटी असेल किंवा इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, स्विंग ट्रेडिंग करायचं असेल, तुम्हाला थोडे थोडे पैसे गुंतवायचे असतील, त्याचं प्रॅक्टिकल नॉलेज दिलं जाईल. ऑन अ डेली बेसिस ह्या सगळ्या गोष्टी घडतात लाईफ टाईमसाठी. ह्याच्याबरोबर ट्रेडर कसं बनाय बनायचं, मग तुम्ही जॉब करताय किंवा बिझनेसमध्ये आहात त्याच्याबरोबर तुम्ही पार्ट टाइम ट्रेडिंग कशी करू शकता, फुल टाइम ट्रेडिंग म्हणून तुमचं करिअर कसं उभं करू शकता तुम्ही, ह्या सगळ्या गोष्टी याच्यातून शिकवल्या जातील. त्याच्याबरोबर तुम्हाला आम्ही इन्व्हेस्टर कसं बनायचं, इन्व्हेस्टर बनता येतं, प्रत्येकाला इन्व्हेस्टर बनता येतं. इन्व्हेस्टमेंट कोणत्या ठिकाणी कुठं किती करायला पाहिजे हे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर सर्वसामान्य माणूस कशात अडकतो किंवा इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी भरपूर पैसे लागतात आणि जेव्हा माझ्याकडे येतील तेव्हा मी इन्व्हेस्टमेंट करेन असं विचार करतात. पण तुम्हाला सांगतो, भरपूर पैसे असतील तर चांगली इन्व्हेस्टमेंट करता येतात, पण जास्त भरपूर पैसे नसताना सुद्धा इन्व्हेस्टमेंट कशी करता येते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. त्याच्या आधी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही मला सांगाल का की तुम्हाला जर का माहीत असतं किंवा तुमचे पाचशे, हजार, दोन हजार रुपये कुठं गुंतवायचे ह्याची जर का तुम्हाला माहिती किंवा नॉलेज असतं तर तुम्ही ज्या दिवसापासून कमवायला लागले त्या दिवसापासून इन्व्हेस्टमेंट केल्या असत्या का? मला चॅटबॉक्समध्ये सांगू शकता? जर नॉलेज असतं तर तुम्ही जेव्हापासून कमवायला लागले तेव्हापासून इन्व्हेस्टमेंट केल्या असत्या का? Of course yes, Suhas sir yes म्हणतात, Amruta madam, Rachana madam, Vaishali ma'am, Kalpana ma'am, yes, Nitin sir, Amit sir, Uma madam, Mahesh sir. Okay, धडाधड खूप प्रश्न उत्तर यायला लागले. Praful sir, Sanjay sir, Jyoti ma'am, Ashwini ma'am, Mahesh sir, Ashok Kumar sir, yes, Kumar sir, Darshana ma'am, Surya sir. Okay, thank you so much. एकच फक्त एक सर आहेत फक्त, त्यांनी येस, परमेश्वर सर, ते म्हणतात नाही मी नाही केलं असतं. ठीक आहे, एक जण सोडून बाकी नव्याण्णव टक्के लोक येस म्हणतात. हे करू शकतो. तुमच्या मी आता जे प्रश्न तुम्हाला विचारले ना ते मी तुम्हाला पुढच्या या अर्ध्या पाऊण तासामध्ये मी दोन ते तीन वेळा दाखवून देणार आहे की एक सर्वसामान्य व्यक्ती कुठं अटकतो माहितीये का? त्याला असं वाटतं की माझ्याकडे पाहिजे तेवढे पैसे नाही आहेत म्हणून मी इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही आणि म्हणून मी श्रीमंत बनू शकत नाही. तुम्हाला सांगतो, नॉलेजचा प्रॉब्लेम असतो, पैशाचा प्रॉब्लेम नसतो. मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवून देणार आहे की तुम्ही जरी पुढचे सपोज तुमचे पाच ते दहा वर्ष कमाईचे बाकी असतील, पाच ते दहा वर्ष जरी तुमचे कमाईचे बाकी असतील तर तुम्ही दर महिन्याला एकदा जरी इन्व्हेस्टमेंट करायची ठरवली आणि तुम्हाला माहीत असेल कुठं करायची, तर ती करता करता तुम्ही पुढच्या पाच सात वर्षांमध्ये कितपत पैसे कमवू शकता ह्याचा अंदाज तुम्हाला इथंच येऊन जाईल. तुम्हाला मी दाखवेन की ते कसं केलं जातं, कसं बघितलं जातं, किती सोपं आहे ते आणि लोकांनी कसे रिझल्ट त्याच्यामध्ये आणलेले आहेत. कुठलाही सर्वसामान्य व्यक्ती हा इन्व्हेस्टर बनू शकतो जर त्याला नॉलेज असेल तर. त्याचे पाचशे, हजार आणि दोन हजार रुपये सुद्धा गुंतवून खूप श्रीमंत बनता येतं. मी तुम्हाला ते दाखवून देणार थोड्या वेळात. हे शक्य आहे, कसं शक्य आहे आणि तुम्हाला स्वतःला पटेल सुद्धा हे करता येईल. आणि आमच्याकडून अजून एक गोष्ट तुम्हाला मिळणार आहे ती म्हणजे श्रीमंत बनण्याचे मार्ग काय आहेत. बरेच लोक याच्यात अटकून जातात की बाबा श्रीमंत बनण्याचा मार्ग हा सांगतोय म्हणजे नक्कीच कोर्स विकण्यासाठी हा काही बोलतो. नाही नाही, कोर्स विकण्यासाठी सांगायची गरज नाही. मी तुम्हाला दाखवून देणार आहे की श्रीमंत बनण्याचे पक्के मार्ग आहेत आणि ते मार्ग आपण जर वापरले आणि त्याचे नियम जर आपण वापरले तर श्रीमंत बनू शकतो. कारण की जे श्रीमंत बनलेले आहेत तुमच्या ऐकण्या बघण्यामधले लोक, त्यांनी काही गोष्टी काही प्रकारांमध्ये केलेल्या आहेत आणि ती पद्धत, ती प्रकार मला जर कळाली तर मी सुद्धा ते करून श्रीमंत बनू शकतो. मी तुम्हाला ते सांगतो कोणते आहेत, आजच सांगणार आहे. कुठला सस्पेन्स ठेवणार नाही मी तुम्हाला की कोर्समध्ये या मग तुम्हाला मी सांगतो. इथं मी प्रॅक्टिकल दाखवून देणार आहे की या सगळ्या गोष्टी कशा शक्य आहेत, कसं करू शकता आणि मग ते शिकायचं असेल तर मग तुम्ही नक्कीच हा कोर्स जॉईन करू शकाल. सो आमच्याकडून शिक्षण, life time support, trader, investor श्रीमंत बनण्याचे मार्ग तुम्हाला मिळतील. सो हे सगळं आमच्याकडून मिळेल. मग तुम्हाला काय करावं लागणार आहे? आमचा कोर्स घेतल्याने किंवा तुम्ही ऍडमिशन घेतल्याने ह्या सगळ्या गोष्टी करू शकाल का? नाही, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी वापरावे लागतील.
म्हणजे काय काय लागतील, तुमच्याकडून कोणत्या गोष्टी लागतील? तर सगळ्यात पहिली तुमच्याकडून लागणारी गोष्ट म्हणजे तुमची जबरदस्त इच्छा पाहिजे श्रीमंत होण्याची, पैसे कमवण्याची, एक्स्ट्रा इन्कम सोर्स शिकून एक्स्ट्रा इन्कम सोर्सेस उभे करण्याची, तुम्ही आणि तुमच्या घरातले मिळून पैसे कमवण्याची, तुमची इच्छा पूर्ण करण्याची ही जबरदस्त इच्छा पाहिजे. ही जबरदस्त इच्छा म्हणजे काय नेमकं? मग तुम्हाला सपोज तुम्ही कोर्समध्ये आलात आणि तुम्हाला काही सेशन त्याच्यातलं किंवा एखादा टॉपिक कळाला नाही, नको राहू दे रे, हे काही कळत नाही, मला नाही वाटत मला काही याच्यातलं जमणार आहे, हे असं नाही चालणार. तुम्हाला ते जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत रिपीट बघणे, विचारणे प्रश्न, आम्हाला विचारणे की बाबा आम्हाला दाखवून दे हे कसं प्रॅक्टिकली केलं जातं. अक्षरशः लहान मुलांना हात धरून जसं आपण पाटीवर लिहायला शिकवतो ना, तशा गोष्टी शिकवल्या जातात. किंवा डीमॅट अकाउंटमध्ये कसं ट्रेड केलं जातं, कसं चॅट अनालिसिस केलं जातं, कसं टेक्निकल अनालिसिस करून आपण ट्रेडिंग एंट्री एक्झिट कशी ठरवली जाते, ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत सोडायचं नाही अशी इच्छा असेल तर ह्या क्षेत्राचा तुम्हाला फायदा होणार आहे. तुमची इच्छा नसेल तर तुम्हाला देव सुद्धा हेल्प करू शकत नाही तुम्हाला जे ते पाहिजे मिळवण्यापासून. आम्ही तर साधारण माणसं आहोत, आम्ही तुम्हाला हेल्प करू जर तुमची इच्छा असेल तरच. मग हा सेमिनार किंवा आमचा कोर्स कुणासाठी आहे? ज्यांना बाबा शिकून खरंच श्रीमंत बनायचंय, स्वतःला शिकवण्याची इच्छा असायला पाहिजे. कारण की तुम्हाला भारी शेतकरी बनायचं असेल, डॉक्टर बनायचं असेल, इंजिनियर बनायचं असेल, तुम्हाला हॉटेल भारी काढायचं असेल किंवा कुठलाही बिझनेस भारी करायचा असेल, तुम्हाला त्या क्षेत्रातलं शिक्षण घ्यावं लागेल. त्या क्षेत्रातलं तुम्ही जर का शिक्षण प्रॉपरली घेतलं तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये मास्टर बनू शकता. शिक्षण लागेल. तुम्ही बघा, पैसे कमवायचे, पैसे कमवण्याचे शिक्षण लागणार आहे, त्याला काहीच पर्याय नाही. आणि हे शिक्षण आणि इच्छा जोरदार तुमची असेल तर आम्ही तुम्हाला शिकवू की पैशाने लोकांना कसं कामाला लावतात. पैशाने लोकांना कामाला लावणे म्हणजे नेमकं काय? तर तुम्ही बघा, जेवढे श्रीमंत झालेले लोक आहेत ते कसे श्रीमंत झालेत, तर त्यांच्या ग्रुपमध्ये किंवा त्यांच्या कंपन्यांमध्ये खूप सारे लोक काम करतायत जे त्यांना पैसे कमवून देतात आणि त्यांनी अशा ठिकाणी पैसे गुंतवलेले आहेत की ते पैसे पैशाला कमवून देतात. सो लोक काम करतायत, पैसे काम करतायत, हे दोन किंवा याच्यातला एक मार्ग असल्याशिवाय श्रीमंत बनता येत नाही, होऊच शकत नाही. ऍटलिस्ट आम्हाला तरी माहित नाही की श्रीमंत बनण्याचा तिसरा अजून कोणता मार्ग आहे. सो कसा एक सर्वसामान्य व्यक्ती त्याच्याकडे लोक नसताना आणि कमीत कमी पैसे असताना हे दोन मार्ग वापरून श्रीमंत बनू शकतो, मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवून देणार आहे. इन्व्हेस्टर आणि श्रीमंत बनण्याचे मार्ग काय आहेत, तर हे आहेत की लोकांना पैशाला कामाला लावता यायला पाहिजे. आणि मी तुम्हाला थोड्या वेळात ते दाखवणार आहे की हे कसं घडतं, कसं करता येतं ऍक्च्युअलमध्ये. ओके, आणि सगळ्यात शेवटचं जे सगळ्यात महत्वाचं तुम्हाला करावं लागणार आहे ते म्हणजे फॉलो the rules. तुम्हाला रूल फॉलो करावे लागतील. म्हणजे काय, इंट्राडेचे रूल्स असतील, डिलिव्हरीचे रूल्स असतील, ऑप्शनचे रूल्स आहेत, ट्रेडिंगचे आणि इन्व्हेस्टमेंटचे रूल्स आहेत, आयपीओचे रूल्स आहेत, किती पैसे गुंतवून सुरुवात कशी करायची, कसे हळूहळू आपण ट्रेडर आणि इन्व्हेस्टर चांगल्या लेवलचे बनू शकतो, याचे सगळ्यांचे रूल आम्ही तुम्हाला शिकवून देऊ. आणि त्या रूल प्रमाणे तुम्ही काम केलात तर नक्कीच सक्सेस गॅरंटी आहे. आता मी तुम्हाला एक प्रश्न सिंपल विचारतो. हे रूल्सचं तुम्हाला एक नियम समजून देण्याच्या हिशोबाने मी तुम्हाला एक सिंपल साधा प्रश्न विचारतो. तुम्हाला जर का मी असं विचारलं की तुम्ही श्रीमंत आणि सक्सेसफुल बनायची इच्छा ठेवता का, तर तुम्ही ऑब्व्हियसली येस म्हणाल, ह्याच्यात काही प्रश्नच नाही. म्हणून तुम्ही अशा गोष्टी शिकायला सेमिनारमध्ये येता. श्रीमंत आणि सक्सेसफुल बनायची इच्छा कुठे ना कुठेतरी असतेच. ओके, पण मी तुम्हाला प्रश्न असा विचारेन की तुम्हाला श्रीमंत आणि सक्सेसफुल बनण्याचे रूल फॉलो करायला आवडेल का, आणि ते रूल फॉलो केलं तरच होऊ शकतं. तर तुम्ही रूल फॉलो करायला तयार आहात का? Yes, Amay sir, Tejaswini ma'am, Sharad sir, yes, Parmeshwar sir, Suhas sir, Vaishakhi ma'am, okay, Asavari ma'am, Amit sir, Bharti ma'am, yes, Sonali madam, Sharad sir, Saroj ma'am, Kalpana ma'am, Pankaj sir, Praveen sir, Sanket sir, Rohini ma'am, सगळेजण सांगतात येस. सो तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल तर त्या क्षेत्रातले रूल फॉलो करावे लागतील. तुम्हाला सिंपल ऑफिसमधून घरी जाण्याचे ट्रॅफिकचे रूल तुम्ही फॉलो केले की तुम्ही पोचता. घरातून ऑफिसला किंवा ऑफिसमधून कुठे बाजारात जायचंय, कुठूनही कुठं जायचं असेल तर त्याचे रूल फॉलो केले की तुम्ही एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी पोहोचता. तसंच तुम्हाला जर आत्ता तुम्ही जिथं कुठं आहात तिथून तुम्हाला नेक्स्ट लेवलला जायचं, त्याचे रूल फॉलो करावे लागतील आणि सगळ्यांना शक्य आहे ते. आणि ते रूल आम्ही तुम्हाला शिकवून देऊ. असं हे करता येतं, त्याकडून सगळं मिळेल तुम्हाला. आता मी.